Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रीमध्ये कुलदेवीचा कुळाचार केला जातो. त्यामध्ये कन्यापूजन, देवीची ओटी भरणे, हवन करणे या गोष्टी येतात. नवरात्रीमध्ये हवन हे कधी करावे, ते कसे करावे, त्यासाठी लागणारे साहित्य हे काय असावे, प्रत्यक्ष कृतीसहित व्हिडिओ पहा. तसेच दुर्गा सप्तशती ग्रंथाचे उद्यापन हे कसे करावे ही सर्व माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्कीच लिहा. चला तर आपण माहितीसाठी सुरुवात आहे. हवन कोणी करू शकते? हवन जरी तुम्ही घटस्थापना केलेली नसेल, अखंड दिवा जरी प्रज्वलित केलेला नसेल किंवा नवरात्रीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची सेवा जरी करणं शक्य झालं नसेल तरीही प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आपल्या कुलस्वामिनीची ही अत्यंत प्रभावशाली जी असणारी सेवा आहे, जो कुळाचार आहे तो प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आहे तो करायचा आहे. हवन हे का करावे? आपले स्वतःचे घर असो किंवा भाड्याचे घर असो तरीही आपण हवन आहे हे करायचं आहे, कारण घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता लहरी उत्पन्न होतात. तसेच हा विधी कुलस्वामिनीचा कुळाचाराचा एक भाग सेवा आहे. याने देवीचा वास आहे तो आपल्या घरामध्ये कायम राहतो, म्हणून आपण हवन करावे. हवन स्त्री पुरुष कोणीही करू शकते. हवन नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमीला केले जाते. ज्यांचे घट नवमीला हलवले जातात त्यांनी अष्टमीला हवन करावे आणि ज्यांचे घट दसऱ्या दिवशी हलवले जातात तर त्यांनी नवमीला हवन आहे ते करायचं आहे. तसे म्हटले तर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हवन हे केले जाते, हे खूप चांगले असते. हवन हे संध्याकाळी 7 नंतर रात्री 10पर्यंत तुम्ही कधीही करू शकता. हवन करताना आपण जे पदार्थ स्वाहा हवनामध्ये करतो तेव्हा आई भगवती आपले मुख उघडते आणि ते पदार्थ ग्रहण करते, म्हणून हवन विधी हा केला जातो. देवी आईची खूप सुंदर ही सेवा आहे. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जरी नवरात्रीमध्ये काहीही सेवा केल्या नसल्या तरी हवन नक्की आहे ते करा. दुर्गा सप्तशती पाठाचे उद्यापन हे कसे करावे? जर तुम्ही एक पाठ केला असेल तरीही आपल्याला उद्यापन आहे ते करायचं आहे, किंवा तुम्ही यापेक्षाही जास्त पाठ केले असतील म्हणजे तुम्ही 3, 5, 7, 9, 11 किंवा 14 जरी पाठ जरी केले असले तरीही आपल्याला उद्यापन आहे ते करावंच लागणार आहे. उद्यापन हे कसे करावे? तर यासाठी आपल्याला पुरणाचे 21 दिवे आहेत हे करायचे आहेत. पुरणाचे दिवे म्हणजे आपण पुरणपोळीसाठी जे पुरण तयार करतो, हरभरा डाळ शिजवून आणि त्यामध्ये गूळ घालून, तर अशा प्रकारचं आपल्याला पुरण आहे हे तयार करायचं आहे. आणि हे जे पुरण आहे ते एक तामण घ्यायचं आहे आणि त्या तामणामध्ये आहे ते आपल्याला संपूर्ण ते तामण भरून आहे ते आपल्याला ते पुरण आहे ते थापायचं आहे. आणि त्या पुरणामध्ये आपल्याला 21 होल आहे ती तयार करायची आहेत बोटानी आणि त्या होलमध्ये आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेल्या ज्या 21 फुलवाती आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि त्या त्यामध्ये आहेत त्या ठेवायच्या आणि त्या प्रज्वलित करून देवी आईची आरती आहे ते आपल्याला या पूर्णांच्या दिव्याने आहे ती करायची आहे. असं साध्या सिंपल आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन आहे ते करायचं आहे. जरी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा जरी पाठ जरी नसेल केला आणि तुमची जर इच्छा असेल पूर्णाच्या दिव्यांनी देवीची आरती करण्याची, तरीही तुम्ही अशा प्रकारचा जो विधी आहे तो केला तरीही चालतो. आता पाहूया हवन विधी हा कसा करावा. यासाठी आपल्याला लागणारं साहित्य काय आहे याची माहिती आहे ती पाहूया आणि कृतीसहित आपण व्हिडिओ पाहूया की आपण हवन आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे.
सर्वप्रथम आपण पाहूया की हवन करण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे. हवन करण्यासाठी अशा प्रकारचं आपल्याला हवन पात्र आहे ते लागणार आहे. जर तुमच्याकडे हवन पात्र जर नसेल तर तुम्ही तामण जरी घेतलं तरी चालू शकते, तुम्ही तामण घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला हवनासाठी लागणारं जे साहित्य आहे त्या म्हणजे आपल्याला अशा प्रकारच्या ज्या समिधा आहेत ह्या समिधा आहेत त्या मिळतात. तर त्या समिधामध्ये आपल्याला काय काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. यामध्ये रुई, पिंपळ, खैर, आघाडा, औदुंबर, सौंदड, पिंपरी, आंबा यांसारख्या झाडांच्या लाकडी आहेत. यापैकी जरी आपल्याला 5 जरी मिळाली तरी आपण घ्यायचे आहेत किंवा ज्या ठिकाणी देवांचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी जरी तुम्ही जरी गेला तर तुम्हाला तुम्ही समिधा हवनासाठी म्हणून मागितलं तर त्या तुम्हाला मिळून जातील. त्याचबरोबर आपल्याला हा एक हवन सामुग्री म्हणून हा एक जो पुडा आहे हा एक आपल्याला मिळतो, तोही आपल्याला आहे तो आणायचा आहे. यानंतर आपल्याला स्वाहाकार करण्यासाठी काही पदार्थ आहेत ते लागणार आहे. ते म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सर्व काही दिसत असतील. ते म्हणजे आपल्याला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे, तांदळाची खीर घ्यायची आहे, तांदूळ घ्यायचे आहेत, साखर घ्यायचं आहे आणि पांढरे तीळ आहेत ते घ्यायचे आहेत. देवाच्या सेवेसाठी आपल्याला पांढरे तीळ आहेत हे वापरायचे असतात आणि पितरांच्या सेवेसाठी आपण काळे वापरले जातात, त्यामुळे आपण पांढरेच तीळ आहेत हे घ्यायचे आहेत. आता ह्या सर्व पदार्थांना ज्यावेळेस आपण एकत्रित करतो त्यावेळेस त्याला पायस असं म्हटलं जातं. तर आपल्याला हे स्वाहाकार करण्यासाठी हे जे साहित्य आहे हे एवढं लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला फूल आहेत हे पूजेसाठी लागणार आहेत, अक्षदा लागणार आहेत आणि हळदी कुंकू आहे हे लागणार आहे. हवन करण्यासाठी आपल्याला जास्त काही खर्च येत नाही, अगदी कमी म्हणजे कमी खर्चामध्ये हवन आहे ते होतं. त्याचबरोबर शेणाच्या ज्या गौरी असतात त्याही आपल्याला आहेत त्या लागतात आणि कापूर आहे तोही लागतो. भीमसेनी कापूर शक्यतो करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचं साहित्य आहे हे लागतं. अगदी कमी साहित्यामध्ये हे हवन आहे ते होतं आणि तुम्ही घरच्या घरी स्वतः आहे ते हवन हा विधी आहे तो करू शकता. या हवन पात्रामध्ये आपल्याला थोडीशी माती आहे ती खाली अशी घ्यायची आहे. ही माती आपल्याला का घ्यायची असते, कारण की हे हवन पात्र आहे हे जास्त आहे ते गरम होऊ नये यासाठी आपल्याला याच्या खाली आहे ही माती आहे ती घ्यायची असते, जेणेकरून आपण ह्या खाली जो पाट ठेवलेला आहे तो ही जास्त आहे तो खराब होऊ नये. हवन पात्र ठेवण्यासाठी आपल्याला खाली अशा प्रकारचा एखादा पाट आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. मी आता माझ्याकडे हा जो छोटा पाट आहे तो मी घेतलेला आहे. अशा प्रकारचा तुम्हीही एखादा पाट आहे तो घ्यायचा आहे. हवन पात्र आहे आपलं डायरेक्ट जमिनीवरती आहे ठेवायचं नसतं, यासाठी आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. हवन करण्यासाठी ज्यावेळेस आपण बसणार आहोत त्यावेळेस आपलं तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला झालेलं असावं. त्याचबरोबर हवन आहे तो आपल्याला देवघरासमोर बसून आहे तो करायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये घटस्थापना असेल तर तुम्ही घटासमोर बसूनही हा हवन विधी आहे तो करू शकता. आता आपण प्रथम आहे तो दीप आहे तो प्रज्वलित आहे तो करून घ्यायचा आहे आणि दिव्याची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. दिव्याला एक फूल आहे तेही आपल्याला अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे आणि दिव्याला नमस्कार आहे तो करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला दिव्याची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. आता या हवन कुंडामध्ये आहे ते आपल्याला गौरी समिधा आहेत हे आपल्याला घालायचे आहेत. आता यामध्ये मी सर्व काही समिधा ज्या काही वस्तू आहेत त्या सर्व काही घालून घेते. या अशा प्रकारच्या शेणाच्या गौरी आहेत, ह्याही आपल्याला आहेत या हवन कुंडामध्ये आहेत त्या घ्यायच्या आहेत. याने हवन आहे तो चांगल्या प्रकारे आहे तो प्रज्वलित आहे तो होतो, यासाठी आपल्याला ह्या घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी काही जास्त समिधा आहेत ह्या घालत नाही, कारण मला हा फक्त व्हिडिओसाठी आहे ते फक्त मी करत आहे, त्याच्यामुळे मी थोड्याशा समिधा आहेत ह्या घालून आहे तो हा हवन आहे तो तुम्हाला प्रज्वलित आहे तो करून दाखवते. यानंतर ही जी हवन सामुग्री आहे ती आपल्याला घ्यायची आहे थोडीशी, थोड्या प्रमाणामध्ये मी आता घेत आहे. ज्यावेळेस मी हवन करणार आहे त्यावेळेस जरा थोड्या जास्त प्रमाणामध्ये वापरणार आहे, तर तीही आहे ती आपल्याला यामध्ये आहे ती टाकायची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला कापूर आहे तोही आहे तो आपल्याला जरा सुरुवातीला जास्त प्रमाणामध्ये आहे तो आपल्याला टाकून आहे तो घ्यायचा आहे. याने हवन आपला चांगल्या प्रकारे प्रज्वलित आहे तो होईल. आता हवन आपल्याला प्रज्वलित आहे ते करून घ्यायचं आहे. प्रथम आपल्याला अग्नीची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. अग्नीमध्ये हळदी कुंकू आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे. थोड्याशा अक्षदा आहेत ह्या अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर एक फूल आहे तेही आपल्याला अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हवन कुंडाची पूजा आहे ही करून घ्यायची आहे. आणि यानंतर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना आहे ती करायची आहे की हे गणपती बाप्पा, माझी ही पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार पडू दे अशी प्रार्थना आहे ती आपण गणपती बाप्पांना करायची. आणि यानंतर आपण हवन करण्यासाठी आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. सर्वप्रथम आपण शुद्ध गाईचं तूप आहे ते घ्यायचं आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाने आपल्याला हवन आहे ते सर्वप्रथम आहे ते करायचं आहे. सुरुवातीला आपण गणपती बाप्पांचा मंत्र जप आहे तो करत करत आपण स्वाहाकार आहे तो करायचा आहे. ओम गण गणपते नमः स्वाहा. ओम गण गणपते नमः स्वाहा. ओम गण गणपते नमः स्वाहा.
ओम गणगणपते नमः स्वाहा, ओम गणगणपते नमः स्वाहा असं आपल्याला 11 वेळा आहे तो हा स्वाहाकार आहे तो गणपती बाप्पांचं नाव घेऊन आहे तो करायचा आहे. ओम गणगणपते नमः स्वाहा अशा प्रकारे आपल्याला 11 वेळा हा स्वाहाकार आहे हा तुपाने गणपती बाप्पांचं मंत्रजप आहे तो करायचा आहे. यानंतर आपण आता जर तुम्हाला जर दुर्गा सप्तशती पाठाचं जर हवन जर करायचं असेल, म्हणजे दुर्गा सप्तशतीचं हे जे पुस्तक आहे तर यामधील आपल्याला देव्या कवचपासून आहे ते सुरुवात आहे ते करायचं आहे. प्रथम आपल्याला देव्या कवच आहे ते म्हणायचं आहे आणि यानंतर आपल्याला अर्गला स्तोत्र आहे याचंही पठण आहे ते करायचं आहे आणि अथकिलकम स्तोत्रम याचंही पठण आहे ते करायचं आहे. यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पहिला पाठ आहे तो करायचा आहे. आता याचा आपण ज्यावेळेस आपण करणार आहोत त्यावेळेस आपल्याला स्वाहाकार आहे तो कसा करायचा आहे की आपली जी ही पहिली ओवी संपली ना की आपल्याला स्वाहाकार आहे तो करायचा आहे. ओम I Markande उवाच इथपर्यंत आलं जे 1 नंबरचं दिसत आहे इथं की स्वाहा आपल्याला आहे तो स्वाहाकार आहे तो आपल्याला करायचा आहे. यानंतर पुढची ओवी आहे ती आपल्याला म्हणायची आहे. इथं 2 नंबरपर्यंत आलं की आपल्याला नंतर आहे ते स्वाहाकार आहे तो करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला या दुर्गा सप्तशती पाठाचे संपूर्ण जे 13 जे एकूण अध्याय जे आपले दिलेले आहेत याचं पठण आहे ते म्हणत म्हणत हा स्वाहाकार आहे तो करायचा असतो. आता ही सेवा करण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ आहे तो लागतो. त्यामुळे जर तुम्हाला जर शक्य असेल, तुमची जर इच्छा असेल, तुमची कॅपॅसिटी जर असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करून हा जो हवन आहे तो तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशती पाठाचं हवन आहे ते स्वामी समर्थ केंद्रामध्ये आहे ते सामुदायिकरित्या ही सेवा आहे ती केली जाते. तर त्या ठिकाणी ही सेवा आहे ती खूप छान आणि खूप सुंदर अशी ही सेवा आहे ती होते. खूप छान आणि सुंदर ही सेवा आहे. आता आपल्याला एवढा जास्त वेळ नाही, आपण एवढं करू शकत नाही. तर तुम्ही काय करायचं आहे की आपलं जे नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्यामधील जे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे याचं पठण करत करत आपल्याला स्वाहाकार आहे तो करायचा आहे. म्हणजेच शिव उवाच ओम शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमं येन मंत्र प्रभावेन चंडीजाप शुभे भवेत स्वाहा अशा प्रकारे आपल्याला स्वाहाकार आहे तो करायचा आहे. प्रत्येक ओवी झाल्यानंतर आपल्याला स्वाहाकार हा करायचा असतो. आता स्वाहाकार करण्यासाठी आपल्याला हे जे तिन्ही जे पदार्थ आहेत हे आपल्याला सर्व मिक्स करायचे असतात. म्हणजे साखर, तांदूळ आणि आपण जे तीळ घेतलेले आहेत हे याने आपल्याला स्वाहाकार आहे तो करायचा आणि तांदळाच्या खिरीचा स्वाहाकार आहे तो आपल्याला सगळ्यात शेवटी आहे तो करायचा असतो. तसेच याबरोबर ललिता सहस्त्रनाम या स्तोत्राचं पठण करतही तुम्ही हवन आहे ते करू शकता किंवा श्रीसुक्ताचं पठण करत आहे तेही हवन आहे ते तुम्ही करू शकता. यामधील जर तुम्हाला काहीच जर जमलं नाही तर तुम्ही नवार्णव मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि त्याने आपल्याला स्वाहाकार आहे तो करायचा आहे. नवार्णव मंत्र हा की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे स्वाहा. आणि स्वाहाकार करत असताना आपल्याला ही जी आपली तीन जी बोटं आहेत या तीन बोटामध्ये आहे हे आपल्याला हे जे पायस आहे ते आपल्याला असं घ्यायचं आहे आणि त्याने स्वाहाकार आहे तो करायचा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे स्वाहा. तसेच आपल्याला या हवनामध्ये अधूनमधून आहे ते तूप आहे ते थोडं थोडंसं घालत राहायचं आहे. याने काय होतं की आपलं जे हवन जो अग्नी आहे हा शांत होत नाही, तो असाच आहे तो प्रज्वलित आहे तो राहतो. यासाठी आपल्याला अधूनमधून तूप आहे तेही घालायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे शेवटच्या आपल्या जे आपण पठण करत असो किंवा श्रीसूक्त असेल, तुमचं कुंजिका स्तोत्र असेल किंवा नवार्ण मंत्र असेल, शेवटी ज्यावेळेस ते 10-12 ओवी राहिले असतील किंवा 10 ते 12 वेळा तुमचा मंत्र जप राहिला असेल त्यावेळेस आपल्याला ही शेवटची खीर आहे ही घ्यायची आहे आणि या खिरीने आपल्याला स्वाहाकार आहे तो करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला खिरीने आहे तो स्वाहाकार आहे तो शेवटच्या वेळेस आहे तो स्वाहाकार आहे तो करायचा आहे. ज्यावेळेस आपण खिरीने स्वाहाकार करतो त्यावेळेस आपला अग्नी आहे तो शांत होतो, म्हणून आपल्याला हा शेवट आहे तो खिरीने स्वाहाकार आहे तो आपल्याला करायचा असतो. अशा प्रकारे आपल्याला हे हवन विधी आहे तो करायचा आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला हवन आहे ते घरच्या घरी आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे. आता यामधील जी रक्षा आहे तर ती थोडीशी आहे ती ज्यावेळेस हे हवन शांत होईल त्यावेळेस त्यातील थोडीशी रक्षा आहे ती एका पुडीमध्ये आहे ती आपल्याला काढून ठेवायची आहे. याचं काय करायचं ते आपण नंतर पाहूया. आणि त्याचबरोबर ही जी रक्षा आहे ती आपल्या घरातील सर्वांच्या कपाळाला आहे ती लावायची आहे आणि जी बाकीची शिल्लक राहते तर ते आपण निर्मल्यामध्ये आहे ती टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा हवन विधी आहे तो या नवरात्रीमध्ये आहे तो घरच्या घरी आहे तो करायचा आहे. तुम्हा सर्वांना ही सर्व माहिती आहे ती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.